हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीसशे रुपये बी ए आठशे रुपये एक हजार रुपये एक हजार एच सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे सव्वा अठ्ठावीसशे रुपये साडे अठ्ठावीस सीएम सतरा अठरा दोन हजार रुपये बावीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे बी ही नाही का आठशे एक हजार रुपये यस दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वा पंचवीस साडे पंचवीस भारी साडे पंचवीस पावणे सव्वीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एल पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये पंचवीसशे सव्वीसशे साडे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीस सीएम चारशे पाचशे रुपये सहाशे रुपये आठशे रुपये बी एल एक हजार बारा तेरा चौदा पंधरा
साडे पंचवीस साडे पंधरा
अरे भैया हर उठून तरी बसा राव.
पंधराशे रुपये सोळाशे रुपये यस बारा पंधरा सोळा सतरा पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एल अकरा बारा पंधरा अठरा दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे
ओ भैया थोडं उठून राहा.
चला उठा उठा.
सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस सव्वा हिला बाजूला गेली कोणाचं आहे? आपल्याकडे बाय जे के बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये भाऊशेठ दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार पंचवीस एकतीसशे एकतीसशे भाऊशेठ दोन हजार बावीस तेवीस चोवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये बी ए दोन हजार रुपये एकवीसशे रुपये बावीसशे रुपये पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीस अठ्ठावीस सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीस माने दोन हजार बावीसशे तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये चोवीसशे रुपये याला लणार भाषेमध्ये चोवीसशे बी ए अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये मान बावीसशे रुपये पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एकोणतीस तीन हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीस बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे बावीसशे सोळा सतरा अठरा दोन
साडे साडे अठ्ठावीस साडे साडे म्हणा सत्तावीस साडे साडे एकतीस साडे.
चला माले.
हजार एकवीस बावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस तीन हजार रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये भाऊशेठ एक हजार बाराशे तेराशे रुपये पंधराशे रुपये या दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे साडे सत्तावीस हे दांटाचा साडे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये एकोणतीसशे रुपये सोळा सतरा.